चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. पंधराशे चाळीस स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये जवळपास चोवीसशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं दोन मजली घर. हे घर जवळपास आपल्या रविनगरच्या पाठीमागे असलेल्या जया कॉलनी या ठिकाणी हे घर आहे. या घराचा बाहेरचा फ्रंट बघू शकता. बाहेरून या घराच्या आपल्याला पायऱ्या दिलेल्या आहे आणि आतूनही या घराच्या हॉलमध्ये पायऱ्या आहे. या घरात फोर व्हीलर पार्किंग आणि तीन चार टू व्हीलर पार्किंग बसेल इतकी जागा सोडलेली आहे. बघू शकता हॉलमध्ये यांनी पी ओ पी केली आहे आणि हॉलमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे. हॉललाच लागून किचन आहे. बघू शकता किचनच्या ट्रॉल्या बांधलेल्या आहे, देवपाट आहे बाजूला आणि किचनच्याच वट्यावरती जवळपास चार फूट टाईल्स बसवलेली आहे. किचनला लागूनच पायऱ्या आहे, आपण वरती जाऊ शकतो आतून पण आणि बाहेरून पण पायऱ्या दिलेल्या आहे. किचनला लागून असलेले हे एक बेडरूम आहे. बघू शकता यामध्ये पी ओ पी केली आहे आणि सज्जी लेंटर दिलेले आहे आणि कपाट फर्निश केला आहे. या साईडने बेसिन दिलेलं आहे. इथे संडास बाथरूम अटॅच आहे, बघू शकता सेपरेट आहे संडास आणि बाथरूम. बाजूलाच आणखी एक बेडरूम आहे. या बेडरूमच्या दरवाजाला चारही बाजूनी टाईल्स बसवलेले आहे आणि बेडरूममध्ये पण पी ओ पी केलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी वरती खिडकी दिली आहे इकडे आणि ही मास्टर बेडरूम असल्यामुळे यामध्ये संडास बाथरूम अटॅच आहे. बघू शकता खूप छान असं खाली थ्री बी एच के आणि वरती एक बेडरूम असं फोर बी एच के घर फक्त आणि फक्त पंच्याहत्तर लाख रुपयामध्ये आपल्या रविनगरच्या परिसरमध्ये विक्री आहे. स्टडी रूम, छोटी रूम आहे, याला स्टडी रूम बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्याच मागे ओपन बेस ठेवलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी आपण आणि इकडे एक कॉमन संडास बाथरूम आहे जे आपल्या भारतीय पद्धतीचं आहे आणि इकडे बेसिन वगैरे बसवलं आहे. हॉलमधून वरती गेलो असता आपल्याला एक वरती बेडरूम दिसेल आणि सेपरेट संडास बाथरूम आहे. पायऱ्यावर येताना आपण स्टील फ्रेम बसवलेली आहे, ब बघितले. संपूर्णतः घरालाच यांनी टाईल्स बसवली आहे. हा ग्लास बघू शकता, काचेचा ग्लास बसवला आहे. सुंदर, खूप छान दिसते आणि एरिया पण खूप सुंदर आहे. रोड नाल्या सगळ्या व्यवस्थित बनलेला आहे या ठिकाणी. आजूबाजूला संपूर्णतः घर आहे. बघू शकता ओपन स्पेस कॉलमवर घर आहे हे आणि वरती एक बेडरूम आणि संडास बाथरूम दिलेला आहे. संपूर्ण पायऱ्याला यांनी ग्रेनाइट्स बसवलेली आहे, जे की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. बघू शकता ग्रेनाइट्स, संपूर्ण पायऱ्याला ग्रेनाइट्स आहे आणि तिसऱ्या माळ्यावर जाण्यासाठी पण यांनी पायऱ्या बनवलेल्या आहे. हा आहे तिसरा माळा. या ठिकाणी वरता आल्यास अमरावती अशा प्रकारचे आपल्याला पाहायला मिळेल. या एरियात संपूर्णतः घरं बनलेलं आहे, बघू शकता. खूप असं छान या घराचं लोकेशन आहे. ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. खूप छान घर आहे. टर्फ टर्फ कंपनीचा ग्लास बसवलेला आहे यांनी.